शहरातील जिल्हा परिषद ग्राउंडवर कबड्डी स्पर्धा आयोजित राहुलभाई लोणीकर यांच्या हस्ते करण्यात आला आहे. राहुलभाईला आम्ही दोन प्रश्न विचारू. राहुलभाई, आपण परतूर शहरातील कोणकोणते स्पर्धा खेळाडूसाठी घेणार आहे? ते ग्रामीण भागून विद्यार्थी येत आहे, मुली मुले मुले.
तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आज जिल्हा परिषदच्या प्रशाला मैदानावर त्या ठिकाणी झाले. खऱ्या अर्थानं या क्रीडा स्पर्धा दरवर्षी आयोजित केल्या जातात. सर्व आमचे मान्यवर शिक्षक मंडळी असतील, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांचं मोठं योगदान असेल, कायमखानी सर असतील, राठोड सर असतील, सर्व अधिकारी वर्ग असतील, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आज तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा या ठिकाणी पार पडते. या स्पर्धेच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये अनेक तरुण, अनेक माझ्या भगिनी या प्रकारच्या कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून ज्या चांगले खेळाडू आहेत, दर्जेदार खेळाडू आहेत, अशांना एक व्यासपीठ मिळावं हा या स्पर्धेचा उद्देश या ठिकाणी आहे. निश्चित मला खात्री आहे की या स्पर्धेच्या माध्यमातून जे गुणवंत किंवा ज्यांच्यामध्ये कला नैपुण्य आहे असे खेळाडू बाहेर पडतील. त्यांना तालुका स्तरावर जिल्हा स्तरावर आणि जिल्हा पातळीवर नंतर विभागीय पातळीवर देखील संधी देण्याचं काम या माध्यमातून मी त्या ठिकाणी करणार आहे. आमदार लोणीकर साहेबांच्या माध्यमातून देखील आपण तशा पद्धतीनं जी संभाजीनगरला प्रो लीग कबड्डीची होते त्यामध्ये परतूर विधानसभेमधून चांगले नाव.